इचलकरंजीजवळच्या कोरोची इथं फटाके उडवण्याच्या कारणावरून झालेल्या कोयत्या हल्ल्यात जर्मनी गँग आणि वजीर गँगच्या सराईत गुन्हेगारांचा सहभाग आहे. वास्तविक या गुंडांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली आहे, पण जामिनावर बाहेर आल्यावर पुन्हा हे गुन्हेगार दहशत माजवत आहेत. त्यातून त्यांनी पोलिसांनाच एक प्रकारे आव्हान दिलंय. कोरोची इथं राहणारे माणिक भंडारे कुटुंबियांसमवेत फटाके उडवत असताना अनोळखी सहा जणांनी त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला केला होता. या प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली. दरम्यान या हल्ल्यात जर्मनी गँग आणि वजीर ग्रुपच्या सराईत गुंडांचा सहभाग असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. पोलिसांनी शुभम पट्टणकुडे, अक्षय कोंडगुळे, संजय हिटनळी आणि अनिरुद्ध डिंगणे या सराईत गुन्हेगारांना पकडलं. हे संशयित मोक्का अंतर्गत कारवाई केलेल्या जर्मनी गँग आणि वजीर गँगचे सदस्य आहेत. या गुंडांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, तर उर्वरित गुंडांचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान मोकासारखी कारवाई होऊनही सराईत गुन्हेगार ताळ्यावर येत नाहीत. उलट कायद्यातील पळवाटांचा आधार घेऊन जामिनावर बाहेर येऊन पुन्हा दहशत माजवण्याचा प्रकार सुरू आहे. त्यामुळे इचलकरंजीतील पोलीस यंत्रणा आता कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.